नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता जायत आहे धबधब्यावर. कुठल्या? केलोशीच्या धबधब्यावर. आता वाजले सकाळचे साडे अकरा आणि आता आम्ही जातोय. आता आज पंधरा ऑगस्टचे पण तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आता आमच्या बरोबर आहेत हा बघा, हा राज, हा गीतेश, आणि पुढे आमची चिल्लर पार्टी. तर आ- को कोणी पण आ- आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला भेटूया धबधब्यावर. सोनूदा लाकूड चोरताना, लाकूड लाकूड चोरताना.
टेन्शन नाही तुम्हाला पण.
अरे मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा देखिए.
आणि हा बघा गीतेश
अरे जाऊची म्हातारी कापणार नाही.
अरे एकटं दाखल रसा शिजू द्या.
लाकूड चोर आहेत सगळे. हे बघा.
बस मी घेतलं जेवणासाठी लाकडं तोडते.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं.
इथे पण आता दे इथे.
हा
सुनीला घ्या.
माझी झाली ए कोंबडे कोंबडे डबल.
आई
कोंबडे मालक आमचे बंटी. हे बघा कोंबड्या दाखव. हा दीपेश, हे काय घातलंयस? हा हे काय घातलंय?
हा हे पोवायचं सूट आहे बाबा.
पोहायचं सूट काय टावेल आणायला पाहिजे होतास रे.
मग एक नंबर मारतो.
काय भिजलो तर गारठून भरू ना आपण.
नाही मरणार ना आपण.
मग
आपण काय माणसं आहे वा लावडे, आपण काय मरू?
हे
आपल्याला काय असे कोंबडे आहेत.
किती किलोची असेल रे?
अडीच
अडीच अडीच किलो दोन्ही मिळून पाच किलो.
अडीच किलो आहे. पाच किलो.
बघा ज्याच्याकडे नाही त्याला जेव्हा भेटा जेव्हा
हा आता सांगतोय
हे आमचे कोच, आमचे कोच.
आणि लिंबू फिरून टाकेल.
भेटणार नाही त्याला.
हे खजिनदार कोण आहे? खजिनदार.
अरे सर्वांना मीच खजिनदार केलाय आणि त्याला लावलं काय केलं.
ह्याच्यात काय काय आहे? काय काय आहे सांग, सगळं सांगायला लागतं ह्याच्यात.
पाठी नाही दिसत.
हे आबा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
काय काय आहे?
हा अजून तांदूळ बिंदूल काय, मीठ मीठ, हळद, मीठ, तिखट.
तांदूळ आणलंस का? मसाला आहे.
पुढे आमचे स्पॉन्सर आहेत फौजी.
अरे
हे बघा आमचे फौजी कालच रिटायर म्हणून आलेत.
गेला वीस रुपये काढले वळत नाही हाताला वीस रुपये आणलं नाही.
भाऊ तू आणलं मेन काम करतोय, मेन काम काय घ्यायची अरे जड आहेत मारणार.
जायला पाहिजे पहिल्यांदा कुठं तरी पोचू नकोस आम्हाला.
कुठं पोहोचवतोय म्हणजे बरोबर आपला ब्लॉग पाहिजे नाही रे, काय म्हणायचा.
हा ना बाबा.
हे बंटी मोरे कोंबडी मॅन आता फोटो घे, व्हिडिओ घे.
कोंबड्या यांचा घेतला आहे बघा, याला स्पॉन्सर आहे.
अरे कोंबड्यावाल्याला किती घ्यायचं, किती कोंबड्या घ्यायच्या? मात्र व्हिडिओ बनव ना मस्त. आगे उपट
काय तानादार ही माझ्याकडे काय दिलीशी रिटर्न तू झालंय.
हा
बनवायचे नंतर.
हो,
काय जबरदस्त व्हिडिओ बनवला दादा.
संख्येला बघ आयफोन पाहिजे बस.
ते पण ठेवले स्टेटसला.
चला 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 लवकर
लवकर.
वाट बघा गाईच. त्या गावडात ना बिवडात ना जातोय आम्ही.
हे पैसे दे पैसे दे मला म्हणतो स्टेटसला ठेवलेस तर.
आई पाठवलं काय मला स्टेशन पैसे द्या राहणे द्या.
बाबाचं तोंड असं झालं.
हा आमचा पांढरे आहे. हे पांढरा काय आणलंच काय? तांदूळ काय? चला चला चला. आमचा सुंदर मोरे पार्टनर, व्हिडिओ मधला माझ्या पार्टनर हा दीपेश, हा ढोलकी वादक आहे, एकदम भारी वाजवतो कधी पण कीर्तन मध्ये कशामध्ये.
ए बॉटल घे, बॉटल घे, बॉटल तुमची बॉटल घेऊ.
आणि आमचा भटकंती सह्याद्री भटकंती, त्या म्हणजे गड किल्ले वगैरे फिरायची खूप आवड आहे
धन्यवाद मित्रांनो. हा
आपले मित्र सोबत असतात तसे पण.
तो तो हा तो आणतोय.
तसे पण.
ए आबा सोनू
चला,
तांदूळ आणलंस का?
आमचा अंड्या आणि केत,
हा भाई काय
कधी पण व्हिडिओ बनवायचे असेल तर याला कॉन्टॅक्ट करा.
अनिकेत गायकवाड नंबर घे एट वन एट वन.
हा आमचा आदू.
संकेत दुर्बीण आमची
हा. गुरा गुरा बघा गुरा. हा
ए ते गुरांचं घे
थांब, थांब, हा. नंतर काढू वरती.
तिकडे वर काढायची.
होय, कडे कडे
मी
सोनात आहे.
परफेक्ट शॉट. ए अरे काय
सांगतो.
चौथा
करणार काय? टोपी नको काय?
कश हा टोप बीप कुठे?
टोप्याच म्हणतोय मी. ए टोपी नको काय?
टाटाची व्यवस्थापक ताटली बिटली ग्लास वगैरे आणलेत. हे काय बोल काय बोलताय?
मैदाचा काय
खूप हे काय आहे गीतेश काय बोलतोय?
दादा आणतोय ना?
आणि बॅट बॉल
आणतोय ना? हा बोल ना दादा, आणतो म्हणून. ते कट कर.
बॅट बॉल
कशाला बापा वागता येईल?
हे आमचे संतोष मोरे.
हे आमचे फोरपीवाले इको फोरपील कुणाला जर भाडी बिडी असतील तर सांगा, याच्या कॉन्टॅक्ट करा.
अरे भीवादा कॉन्टॅक्ट लिस्ट कॉन्टॅक्ट लिस्ट
डीएम मध्ये लिहून ठेवतो याचा नंबर. काय नंबर सांग तुझा लवकर, नंबर सांग, गाडीचा भाडा बिडा.
अरे माझ्याकडे मोबाईलच नाही बाबू.
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
मी मी बोलतो दादाचं लग्न बाकी आहे. कोण जर लग्न इच्छुक असेल एखादी, दादाकडे आपला इको आहे,
हा.
गजब बेइज्जती है।
इको लवर आहे, इको लवर.
इको लवर.
लवकर लवकर संपर्क करा. नंबर सांग दादा.
दादा नंबर सांग.
ए उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा।
आंबा मोडाला रे.
दोन बंगले आहेत
अरे हे आपले हे परून आपल्या तर जावा संध्याकाळी नेऊन
हा
आपल्या
हो,
एवढी पार्टी देतोय
हवेलीवर. आपल्या हवेलीवर झाडाच्या आंबे तिथे
चला चला पोरांनो चला.
परून चला. होल मारून
पार्टी पंधरा ऑगस्ट आहे, त्यामुळे धबधबा पण जाणार आणि आमची पार्टी पण आहे, कारण की आर्मी रिटायर झाला त्याची त्यांनी असं पार्टी दिली आहे. भरपूर बरं आहे आज.
पुरस्कार माचीस घेऊन या, माचीस.
आज्या
चला ए, चला ए, चला फॉलो मी.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
काय काय
हे लाकूड चोराय चल.
आपल्याकडे घाल मोबाईल.
नमस्कार भावा.
नमस्कार.
नमस्कार. जंगलात ना वाकडे तिकडे वाट, हा तरी आम्ही जातोय,
खूप अवघड वाट आहे, तरी पण आम्ही जात आहोत, वाट काढत जात आहोत, पण आम्ही जाणार.
वाट तोडत गवत. हा काय ऊन पडलाय,
एक नंबर क्लायमेट आहे.
एवढं ऊन पडलाय तरी काय. आज पाऊस पाहिजे होता रे काल,
पाऊस पाहिजे होता पण पाणी भरपूर आलं असतं रे,
तर कातलाला पाणी नाही, धबधबा दिसायचा नाही आपल्याला, सगळा ह्याच होणार.
तरी पण फुल एन्जॉय होणार, फुल मजा येणार.
शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, खूप मजा येणार, खूप राडा.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका.
हे चला.
बॉडी बिल्डर कोणती
हा
चला चला, आमच्या गावचे बिल्डर
काटा कुठं बघ किती आहेत बघ.
जास्त व्हिडिओ वाला मी
चल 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 चला. हे धावा चलू जा, धाव. अरे गेला बघ. अरे अरे बाबा गेला, गेला गेला. अरे धार, अरे गेला. काय काय होता सोनूदा?
हा डुकर होता, अरे गेला धर, हे आम्हाला धर, अरे आम्हाला धर, अरे आम्हाला धरला.
डुकर होता काय? इथला एक व्हिडिओ पाहिजे.
आता वाटते थोडस गरम होते लय.
हा ये ये पुढे इंट्रोडक्शन दे थोडं.
काय ना आता गरम होतं बघू म्हणून आलो पवायला आता इकडे धबधब्यावर.
हा पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा दे.
सगळ्यांना पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा भावा.
हा आता आपण कुठं जातोय सर?
आणि आता केलोशीत एक नंबर धबधबा आहे, एक नंबर धबधबा आहे, डबल पडतो.
केलोशी. हे बघा आलेली नदी. हा आणि
चला दाखवतो तुम्हाला आता, तुम्ही पण या सगळ्यांनी बघायला.
चला दाखवतो. अरे रांडाच्या या लवकर.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
हा मी आल्यानो राहिलो कुठं?
हा
वासाड्या वासाड्यानो
बड़ा हरामी हो बेटा।
आमच्या गावाचा
आमच्या गावाचा व्ह्यू बघायचे तुम्हाला.
हा चालत या लागतो फक्त, दुसरा काय नाही.
हे बघा, हो का धबधबा, पाऊस नाही म्हणून पाणी नाही थोडा, समजून घ्या.
आणि गरमी पण होते, आता बघूया.
हे बघा काही धबधबा आलाय, पाणी नाही थोडासा आहे, त्याच उड्या मारू आम्ही.
काय आम्हाला काय थोडंफार पाणी लागतो.
हा
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
पुढे दगड आहे बघा, या दगडात ना आम्हाला चला यायला लागतं. आता आलेला लवकर धबधबा, थोड्या वेळात.
त्याचं दर्शन भेटणार आहे.
तुला येऊन कसं वाटतंय?
काय व्लॉगिंग करतोय ए पंढऱ्या, काय सांगणार आहेस तू?
हा
हा काय नाही, तिथे पार्टी करायला आलो इथं.
काय सांगणार आहेस? हा आणि
फिपलो घातलं पण काय जाऊ सरक नाही. काय ह्यो पडायचो. काय घेऊ नको
हवा का धबधबा, पाण्याचा लोट खूप प्रचंड आहे बघा. अशा ह्याच्यातून जातोय आम्ही.
हे या लवकर.
आता आता दोन मिनिटाच्या अंतरावरती राहिलेला आहे धबधबा आणि तुम्ही सुंदर असा दृश्य बघू शकता.
आता थोडस राहिले काहीच क्षणात,
काही क्षणात आपला धबधबा येणार आहे. माने सुनिया सुनिया रातानी
काय पुढे येत ना आम्हाला आता. आई झोपडीचं पिपलो गच्चे.
बारा दिवसांनी मामी आलो गावा,
आलो गावा मामी आलो गावा, कोंबडी टाकून ठेवा मामी आलो.
खुशाल शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, खूप मजा येणार, राडा होणार आहे.
हुसन तेरा तौबा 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 तौबा, हुसन तेरा तौबा.
हा
आणि हे मारायचं अशा
अरे देवा,
काय रे
सावध. हा शिजायच्या अगोदरच मारायचं वाटतंय, काही सांगता येत नाही.
आय झवली. या पोरांना काय होऊ शकत नाही याच्या पुढं.
अरे मी आले वसाड्या, तुला ह्या कुठं तुला सांगितलेला ठेवायला?
तुम्ही जेव्हा सांगितलं
हा हे काय केलास?
काय समजतं का नाही?
गाईच बघू शकता एवढा हाल दुष्काळ
हे बघू शकता, हे अमेरिकन वर बुटा आणली.
मागू कसा मी अन मागू कुणा.
तेरावा महिना
हा
हो काय
काय
काहीच धबधबा आलेला आहे आणि आमच्या गावाला नक्की व्हिजिट व्हिजिट करा
विजिट करा, विशाल विजय मोरे.
नक्की, खूप भारी धबधबा आहे. जर पाऊस नाही तरी पण बघा व्ह्यू बघू शकता. आमच्या गावाला नक्की व्हिजिट करा. केलोशीतला धबधबा. हा
ती दगड आहे ना, मांडप मध्ये घालून मस्त बसतो. आपली ओम नमः शिवाय व्हिडिओ काढायची.
हा ओके यस, लिंबावर काम आहे.
लिंबाव काम आहे सर्व, लिंबाव
कोकणची माणसं साधी भोली, साधी भोली.
कोकणची माणसं जाते लिंबाव काम.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आमचा भावाचा विषय बघायचे का काय आहे तो काय माहित नाही, बाटलीत काय आहे त्या, पण स्प्राईट आहे का काय ते तुम्हीच बघा.
स्प्राईट अँड स्प्राईट.
काय काय आहे? काय मित्र या स्प्राईट आहे का काय दुसरं दुसरं काय आहे?
स्प्राईट स्प्राईट नाही ना ना वॉटरफॉल स्प्राईट.
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
ले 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 ले.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा, हो अशी कोकणची.
बादल वर्षा बिजुली सावनको पानी.
आता आलो आम्ही धबधब्यावर.
有人，
हा पडती.
रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा.
आमच्या तिथे आमच्या ए, जा लवकर. ए, ए. ए, ओंकार. ओंकार. ए, ते नाचा, ए, नाचा. काय?
अरे मासं पकडता येईल, मासं वलगं लागले, वलगं लागलं, वलगं चला.
आमचा कॅप्टन, आमचा कॅप्टन, कॅप्टन पण याहू. तगडा. ए, नाचा.
समजली
आमच्या भयाने.
क्या खट गया? आपल्या बरोबर हे सुनील मोरे आणि तानाजी शेडगे. हे धावत्या पाण्यातून मासं कसं पकडतायत ते बघा, तुम्हाला दाखवतो. चला.
डेमो दादा, मासा बघ, तो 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 पकड पकड पकड.
हे बघा, ते दाखवा, पब्लिकला दाखवा.
दाखव.
आबो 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 आबो, दोन माणसं पकडलं.
अबो,
अरे बापरे, ओके.
त्याचा काय रसा बनवणार काय?
म्हणजेच काय, कोकणची माणसं साधी बोली.
अच्छा, कधी बोली.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली.
गाईस, मंगसपासून थर लावतायत पण काय लागत नाही. बघा. ए, परश्या, आरची आले, आरची. मंगासपासून काय थर लागला यांचा. मंगासपासून लावतायत पण अजून काय थर लागत नाही. आता काय आमचा आजा करेल काय तोच आजा काय थर लावल तेव्हाच.
टाइम लागत नाही.
हा बघा बघा. हो. ए, पंढरी पंढरी शेठ, पंढरी शेठ.
बंटी लगे
तुम्हाला कसं
अरे चढा लवकर. ए, बंटी थांब, बंटी थांब. बाहेर सपोर्ट सपोर्ट बाहेर ना.
जा लवकर. ए, आतो, आतो, थांब, आतो, थांब.
आजा मस्का नको आता, आजा.
जाऊ दे. अरे उठ ना बावळा.
अरे अरे
有人。
नाही नाही नाही.
एवढ्या पाण्यात ना मीठ झाला का झाला बाबा.
ओ बुवा बोला, चला लवकर. सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई, मैं तेरे पीछे पीछे आ गई.
सर्व दिसतंय.
मेरी जान आसम मेरे जान तेरे पीछे पीछे आ गई. सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई, मैं तेरे पीछे पीछे आ गई. बोल लवकर.
अरे हिजडे, अरे हिजडे, अरे हिजडे.
有人。
तुझ्या आला ओके मध्ये.
इमारतीच्या पुढे सुंदर सुंदर.
सताती है.
कुठला? र र र वरना.
रम पम पम रम पम पम.
मेरे रस्के
बरोबर रस्ते.
रस्के कमर तुझे मेरी नजर जब से जब नजर से मिलाई मजा आ गया. वो हवा हो गई, वो जुआ हो गई, वो वालों को मदहोश हो गई.
काय
वा लक्षात ठेवा, वा लक्षात ठेवा.
बोलायचं?
उड दबंग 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 दबंग.
ए बोला, अरे गार होईल नको.
चांगडी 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 बाबा लगे चांगडी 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 बाबा लगे.
चला बाबा जेवायला बसू दे.
फायदा आहे ना.
ए, चला बाबा घ्या बाबा, भूक लागली.
वाजलं मटानं शिजलं, मटानं वाजलं मटानं शिजलं, आणि आला
ए काय रुका करू रे?
आता पोहून बिहून झालेला आहे आणि आता जेवायची तयारी आहे.
मला भूक लागली, अजून पुढे टाक.
खूप भूक लागले, बेकार भूक. हे बघा पंधरा पंधरा शेट फडके माझी नाही.
हे घे, हे घे, तुझी घे. तुझी नाही तर कोणाची?
वासाचा वास येतोय मस्त.
ए गलासात रसा घे रे, गलासात दे ना रसा. काय करू?
ए सोनूचा ग्लास दे इथं.
एक ग्लास दे ना, प्रत्येक ते रसा घेतील ना बघ.
मला पण ग्लास ए ग्लास इकडे
दे इकडं. इकडे घे दोन तीन आपले.
ए ग्लास घे ना इकडे, इकडे घे ग्लास.
ए एकदाच रसा दे आणि ग्लासामध्ये पण रसा दे. पाणी घातलं पिशी नाही असं.
सांगते शूटिंग पण काढ रे, फोटो पण काढ रे.
खायची सु घेतलीच वाटतं.
ग्रुपनी फोटो पण काढ सर्वांचा.
अरे इलू, तू एवढा लांब कशाला बसलायस?
काय ते दोघांचे दीपक आहे ना.
काय वास भारी येतोय रे. हा तू बनवलास काय?
नाही, आचार्य हे होते दोघांचं.
आचार्य हे दोघं काय काहीच आचार्य.
मीडिया कर इकडे.
वास वास एकदम झणझणीत येतोय.
इकडे अरे इकडे अक्का पाकिट आहे
जाम भूक लागली, पोहून बिहून दमलोय आम्ही.
इकडे.
नाही रे मग मग एवढी भूक लागली. ते पातला वास आहे.
ए रसा त्याला यार दे ना, ग्लास मध्ये दे ना इथे.
पीस पण दे, मटण पण दे लगेच.
ते आमचे राशीव ग्रामपंचायतचे सदस्य.
सदस्य
ए नांगडा खाल्लास आता?
आर्मी पण तिकडे आहेत.
हा अरे हा घसारला, अजून आम्हाला आला पण नाही.
हा राक्षस राक्षस.
आता घसारला डायरेक्ट.
अरे हे काय नाही आता मटण वाढवलं नंतर काढतो.
अरे बस ना बाबा, घे ना.
थांब ना, पण तो वाढतोय ना, वाढू दे काय काय.
हे इथे इथे वाट रे.
इथे मटण ते दुसरं दे.
हे काय करताय? रसा काय?
तुम्हाला नको काय ताटल्या की कोण द्यायला
त्या हे त्या पनूला दे काहीतरी.
ए पनू, ए पनूला द्या, तिथं द्या, कधीपासून वाट बघतोय.
मटणाचा बाट हा बारका पोरगा.
तुम्हाला ठेवा ना मागं. मागं ठेवा काय तुम्हाला
ए त्या त्या मटणाचा
आहे रे बारा आहे काढतो.
ठेवा फक्त खाली.
ए
एखादा पीस आहे आम्हाला पण.
ए दे दे मटण आहे ना.
काय आहे मटण आहे अजून घे रे, पहिला रस्सा देऊ दे, खाया चालू करू दे.
जेवायची पडते, यांना रस्त्याची पडते.
संपली काय?
काय बोलू?
हे हात भाजेल, हात भाजेल.
इथे हात
हात भाजल्याशिवाय यांना समजायचं नाही. या डुबडुब्या मारतायत.
तूच आता आमचा आमचा वरिष्ठ आजोबा
सदस्य सदस्य बोला.
जो बारीक केलाच नाही रे.
आता बोल नको.
काय?
ए मटण दे, मटण दे पोरांना खाऊ दे इथे.
आहे आहे.
तुझं नाव वाढतील उद्या, आम्ही सर्व येऊ.
हे मटण पण दे.
इलूचा दोघा दोघांना दिला तुमचा.
संकेत भावा मी ये ना असं
हे कसा लागतोय रे?
कसा लागतोय?
बसतोय. शेवट भार झालाय.
आचारी भारी दादा.
आम्हाला अजून काय डायरेक्ट फोटो देतील लांबणार सर्वांचा.
थांब थांब, याला देऊ दे पहिला पुढे.
हे जेवण कसं आलंय?
एक नंबर मध्ये
एक नंबर.
कशामध्ये?
लल्लन टॉप.
इथे त्याला चिकन पण दे.
ए इथे पनूला दे पहिला.
हा सुखाच खातोय, त्याला रस्सा दे नाही कोण.
ए रसून दे रे बाबा.
काय नाही करणार
ते इकडे द्या, या ते याला द्या.
ए
तुला कोण तुला
तुला नाही रस्सा नाही तुला.
ए बाबा त्याला दे बाबा, तो वरून टाकला.
ए रसा दे त्याला,
हे तो बघ वराटतोय. अरे देतायत देतायत.
त्याला दे तो वरडतो जीव देईल तिकडे.
अरे आयो थांब.
ये इकडे या, इकडे या.
वाढ वाढ एकच वाढ पाहिजे तेवढा.
दे दे रे.
ए मीठ द्या. मीठ कुठे आहे मीठ?
ते पुली पुलीन दे पुली आता.
हा इनोद तिथंच बसलाय.
ते अमोल दे तिकडे मीठ.
आपल्याला हा
हे लिंबू घ्या रे.
ते इकडे द्या.
आपल्याला कोण देणार आहे?
हे आजा किती लिंबू खातोयस?
घेऊन येणार आहे.
लिंबू चोर.
ते मटण दे भरपूर आहे.
ए दे मटन पण दे रे.
आपल्याला किती वाजता यायचं रे? आपल्याला किती वाजता यायचं जेवायला?
ए त्या पनूला दे रे पहिले पनूला.
आम्हाला किती वाजता जेवायला यायचं?
तुम्हाला चारच्या नंतर,
हा किती वाजता?
चारच्या नंतर आता झाला.
चार नाही वाजले चार.
संकेत ग्लास आपल्याला भेटली नाही, ग्लास आपल्याला भेटली नाही.
हा कधी भेटतील?
ग्लास बघ आहेत काय?
ए संकेत पुढे घे.
कशाला
अरे हा इकडे
कशाला करायचं पाहिजे?
ताटली पुढे घे.
रसा पुढे घे.
ए द्या. आवाज चालवला घणघणीत.
चला, अशा प्रकारे आपली आजचा दिवस संपलेला आहे.
अशा प्रकारे असं रजा घेतो आणि
संपलेला आहे.
बाय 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 कर.
आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये आपण.
बाबा बाय बाय
तर भेटूया चला पुढच्या व्लॉगमध्ये.
चला लवकर bye Bye
तोपर्यंत tata, bye bye, see you.
चला.
bye.